महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य sharad pawar हे कधी कोणती खेळी करतील हे सांगता येत नाही. नुकतंच शरद पवारांनी बारामती दौऱ्यादरम्यान भोरला जात माजी मंत्री अनंतराव थोपटेंची भेट घेतली. त्यांच्या कुटुंबासह गप्पा मारल्या, सगळ्यांसोबत फोटो सुद्धा काढले. पण या भेटीने अख्ख्या बारामतीत खळबळ उडाली आहे, कारण ही भेट दिसते तेवढी सरळ नक्कीच नव्हती. गेली चाळीस वर्ष पवार आणि थोपटे यांच्यात संघर्ष आहे. अपमान, कुरघोडी, नामुष्की, बदला, राग हे सगळं विसरून एकाएकीच पवारांनी थोपटेंची भेट घेतल्याने नवीन खेळीची ही सुरुवात असल्याची चर्चा रंगली आहे. कोणती खेळी? चाळीस वर्षांचा संघर्ष पवार अचानक का विसरले? तब्बल पंचवीस वर्षांनंतर थोपटेंची प्रत्यक्ष भेट घेणं, त्यांच्या घराचा उंबरठा ओलांडणं याचं कारण काय? या प्रश्नांचं उत्तर जाणून घेण्यासाठी पवार विरुद्ध थोपटे हा संघर्ष आधी जाणून घ्यावा लागतो. Anantrao Thopate भोरच्या राजकारणातील एक मोठं नाव, पुणे जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ आणि धडाडीचे नेते, काँग्रेसशी एकनिष्ठ असलेले कार्यकर्ते. स्वतःच्या कर्तृत्वाने ते काँग्रेसमध्ये मोठे झाले. त्यांच्या कामामुळेच त्यांना दोन वेळा मंत्रिपदाची संधी आली आणि एकदा मुख्यमंत्री पदही मिळणार होतं, पण डाव चुकला तो शरद पवारांमुळे आणि सुरुवात झाली थोपटे विरुद्ध पवार संघर्षाची. गोष्ट आहे एकोणीसशे त्र्याण्णवची. तब्बल तेरा वर्ष Anantrao Thopate राज्याच्या मंत्रिमंडळात होते. वसंतदादा पाटील, शिवाजीराव पाटील निलंगेकर, शंकरराव चव्हाण, sharad pawar आणि सुधाकरराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी मंत्री म्हणून काम पाहिलं होतं. त्यांना मंत्रिमंडळातून कोणी हटवू शकणार नाही अशीच परिस्थिती होती. पण बाबरी मशीद पाडल्यानंतर राज्यात ठिकठिकाणी दंगली पेटल्या. त्यावेळी सुधाकरराव नाईक हे मुख्यमंत्री होते. नाईक यांनी परिस्थिती व्यवस्थित हाताळली नसल्याचा ठपका ठेवून त्यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्यात आलं. मंत्रिमंडळ सुद्धा बरखास्त झालं. त्यावेळी अनंतराव हे नाईक यांच्या मंत्रिमंडळात शिक्षण मंत्री होते. नाईक यांच्यानंतर sharad pawar यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची जबाबदारी आली. अनंतरावांच्या कामामुळे त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं जाईल याची गॅरंटी होती, पण पवारांनी असं होऊ दिलं नाही. त्यावेळेचा किस्सा थोपटे यांनी आपल्या आत्मचरित्रात सांगितलाय. सहा मार्च एकोणीसशे त्र्याण्णवला शपथविधी होणार होता. त्यावेळी मुख्यमंत्री हे स्वतः संबंधित मंत्र्यांना फोन करून शपथविधीसाठी तयार राहा असं सांगायचे. थोपटे पाच मार्चला सायंकाळी पाच पर्यंत मुख्यमंत्र्यांच्या फोनची वाट पाहत होते. कुठे बाहेरही गेले नाहीत. आपण बाहेर जायचो आणि फोन यायचा असं त्यांना वाटायचं. त्या दिवशी येणारा प्रत्येक फोन हा शरद पवारांचाच असेल असं वाटायचं. याचवेळी विलासराव देशमुख सुद्धा त्यांच्याकडे आले. शपथविधीची तयारी झाली की नाही अशी विचारपूस त्यांनी केली. कोणते कपडे घाला हे ते सुचवत होते. एकंदरीतच काय तर थोपटेंचा मंत्रिमंडळात समावेश होणार याचा पूर्ण विश्वास विलासराव देशमुखांना होता. मात्र आपल्याला फोन आला नसल्याचं जेव्हा थोपटे यांनी विलासरावांना सांगितलं तेव्हा त्यांना सुद्धा धक्का बसला.
आणि तुम्ही मंत्रिमंडळात नसाल तर मी सुद्धा शपथविधीला जाणार नाही अशी भूमिकाच विलासराव देशमुखांनी घेतली. मात्र अनंतरावांनी त्यांची समजूत घातली आणि त्यांना शपथविधीला जाण्यासाठी तयार केलं. कार्यक्षम मंत्री म्हणून नाव लौकिक असताना मला का वगळण्यात आलं हे मला कळू शकलं नाही, मी खूप नाराज झालो असं थोपटेंनी या आत्मचरित्रात नमूद केलेलं आहे. पवार आणि थोपटे हे समकालीन नेते. दोघांमध्येही काँग्रेसमध्ये मोठं होण्यासाठी संघर्ष होता. या घटनेनंतर हा संघर्ष आणखीनच वाढला. त्र्याण्णवला मंत्रिपदाची संधी गेल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला थोपटे पुन्हा जोमाने कामाला लागले. काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यासाठी स्वतः मैदानात उतरत प्रचार सुरू केला. इतकंच काय तर जर काँग्रेस राज्यात निवडून आलं तर मुख्यमंत्रीपदाची माळ थोपटेंच्या गळ्यात पडणार असं जाहीर सुद्धा करण्यात आलं होतं. पण यावेळीही पवार आडवे आले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर राष्ट्रवादीचे काशीनाथ खुटवड यांना पवारांनी अनंतरावांच्या विरुद्ध उभं केलं आणि खेळी करत त्यांना निवडून सुद्धा आणलं. विधानसभेत पराभव झाल्यानं अनंतरावांची मुख्यमंत्री पदाची संधी हुकली ती शरद पवारांमुळेच. त्यानंतर दोन हजार चार मध्ये Anantrao Thopate हे पुन्हा आमदार झाले. पण यावेळी सत्तेत बहुमत असलेला पक्ष हा शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष होता आणि तेव्हा सुद्धा त्यांनी अनंतरावांना मंत्रिमंडळात घेतलंच नाही. पुढे अनंतरावांचे पुत्र संग्राम थोपटे राजकारणात सक्रिय झाले. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये अनंतरावांचे पुत्र संग्राम हे आमदार झाले, तेव्हा संग्राम थोपटे यांनाही डावलण्यात आलं. दोन हजार एकोणीस मध्ये तिसऱ्यांदा संग्राम थोपटे निवडून आल्यानंतर महाविकास आघाडीत त्यांना मंत्रिमंडळात घेतलं जाईल अशी आशा होती, पण मविआचे सर्वेसर्वा शरद पवारांनी यावेळी सुद्धा असं होऊ दिलं नसल्याचं बोललं जातं. इतकंच नाही तर नाना पटोले यांनी महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला त्यावेळी या पदासाठी संग्राम थोपटे यांचं नाव आघाडीवरती होतं. पण महाविकास आघाडी सरकार असताना परत विधानसभा अध्यक्षाची नेमणूकच झाली नाही. थोपटे समर्थकांनी यासाठी शरद पवारांना जबाबदार धरलं. अशा प्रकारे फक्त अनंतरावांच्याच नाही तर त्यांचे पुत्र संग्राम थोपटेंच्या राजकीय प्रवासातही पवार हेच मेन व्हिलन ठरत असल्याची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात होत असते. चाळीस वर्षांचा हा संघर्ष जाहीर आहे आणि अशात नऊ मार्च दोन हजार चोवीसला पवार थेट थोपटेंच्या घरीच पोहोचले आणि याचं कारण ठरल्या Supriya Sule. Supriya Sule बारामतीतून लोकसभा लढवणार हे उघड आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, ज्यात बारामती शहर, दौंड, इंदापूर, पुरंदर, खडकवासला आणि भोर यांचा समावेश आहे. बारामतीतूनच अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारही रिंगणात उतरल्यात. पुरंदरमध्ये शिवसेनेचे विजय शिवतारे हे विरोधात आहेत. इंदापूरमध्ये दत्ता मामा भरणे अजितदादांसोबत आहेत आणि हर्षवर्धन पाटील भाजपसोबत. दौंडमध्ये राहुल कुल भाजपचे नेते आहेत आणि खडकवासल्यात राष्ट्रवादी सगळ्यात कमकुवत आहे.
Supriya Sule या भागात दोन हजार एकोणीसला पासष्ट हजार मतांनी पिछाडीवरती होत्या. विधानसभा निवडणुकीतही भाजपचा खडकवासलामध्ये विजय झाला होता. आताही हीच स्थिती कायम असल्याचं दिसतंय. आता राहिला भोर या मतदारसंघाचा प्रश्न, तर इथे थोपटेंसोबत जुना संघर्ष आहे. थोपटेंची नाराजी अशीच कायम राहिली तर याचा फटका सुप्रिया सुळेंना लोकसभा निवडणुकीत बसू शकतो. पण मुलीसाठी पवार हा संघर्ष विसरतील असंच आता वाटतंय. आपल्या एका शब्दावर भोर वेल्हा मुळशीतील राजकारण बदलण्याची ताकद थोपटेंमध्ये आहे आणि म्हणूनच बारामती लोकसभेसाठी Anantrao Thopate सोबत असणं महत्त्वाचं असल्याचं पवारांच्या नजरेतून चुकेल हे होणं अशक्यच. मुलीसाठी पवार स्वतः बारामती लोकसभा मतदारसंघ पिंजून काढताना दिसतायत आणि त्याचाच भाग म्हणून त्यांनी थोपटेंची भेट घेतल्याचं दिसतं आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? मुलीसाठी सुप्रिया सुळेंसाठी Sharad Pawar हे गेल्या चाळीस वर्षांचा आपला संघर्ष विसरतील का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी news eighteen lokmatला फॉलो करायला विसरू नका.